पन्नास ते शंभर पर्सेंट रिटर्न काही दिवसामध्येच कमविले. Recession आलं की लोक घाबरतात, नोकऱ्या जातात आणि महागाई वाढते आणि stock market खाली येतो. पण तुम्हाला माहीत आहे का की ह्याच recessionमध्ये स्मार्ट इन्व्हेस्टर्स करोडपती बनतात? आज मी तुम्हाला सांगणार आहे recessionमध्ये पैसे कमवण्याचा प्रूव्हन मार्ग, ज्यात रिस्क कमी आहे आणि प्रॉफिट मॅक्सिमम होतो. शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला एक स्ट्रॅटजी सांगणार आहे जी वॉरन बफेटने पण recessionमध्ये वापरली होती. डिस्क्लेमर लक्षात ठेवा, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना नेहमी रिस्क असतो. ही माहिती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी स्वतःच्या रिसर्च आणि एक्सपर्टचा सल्ला घ्या. नंबर एक, recession म्हणजे काय आणि मार्केट का घसरतो? Recession म्हणजे देशाची इकॉनॉमी सलग दोन क्वार्टरमध्ये निगेटिव्ह ग्रोथ दाखवते. परिणाम, लोकांचे खर्च कमी होतो, कंपन्यांचा नफा घटतो, स्टॉक प्राइसेस खाली येतात. दोन हजार आठमध्ये ग्लोबल फायनान्शियल क्रायसिसमध्ये सेन्सेक्स साठ पर्सेंट खाली आला होता, पण दोन हजार चौदामध्ये त्याने तीनशे पर्सेंट ग्रोथ दिली. तर प्रश्न निर्माण होतो की मार्केट खाली जातो म्हणजे सगळं संपलं का? तर उत्तर आहे नाही. ही खरेदीची सर्वोत्तम वेळ असते. नंबर दोन, क्वालिटी स्टॉक्समध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करा. Recessionमध्ये कमजोर कंपन्या तुटतात, पण स्ट्रॉंग कंपन्या जसं H D F C bank, Infosys, Reliance, Tata आणखी मजबूत होतात. यात पण एक हॅक आहे, ब्लू चिप कंपनीज नेहमी रिकवर करतात. मार्केट लोमध्ये खरेदी करा, recession संपल्यावर दोन ते तीन पटीने रिटर्न देतात. एन एस ई डेटा सांगतो की दोन हजार आठला इन्फोसिस सहाशेवर आला होता, दोन हजार चोवीसला तो पंधराशे प्लस झाला आहे. पण प्रश्न असा निर्माण होतो की सगळ्या कंपन्या रिकवर होतात का? उत्तर आहे नाही. फक्त फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या टिकतात. नंबर तीन, डिफेन्सिव्ह सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट. Recessionमध्ये लक्झरी आयटम बंद होतात, पण pharma, F M C G, utilities ह्या सेक्टर्स कधीच थांबत नाही. एक्झाम्पल, नेस्ले मॅगीची company, H U L soap किंवा शॅम्पूची कंपनी, सन फार्मा मेडिसिन्सची कंपनी. कोविड नाईन्टीन दोन हजार वीसच्या recessionमध्ये एफ एम सी जी सेक्टरला हार्डली पाच पर्सेंट इम्पॅक्ट पडला, पण I T आणि ऑटो सेक्टर तीस पर्सेंट खाली कोसळले. नंबर चार, एस आय पी कंटिन्यू करा, कारण हा recessionमध्ये गोल्डन टाइम आहे इन्व्हेस्टिंग करायचा. Recessionमध्ये मार्केट खाली असल्यामुळे म्युच्युअल फंड युनिट्स चीप प्राइसमध्ये मिळतात. एस आय पी चालू ठेवणं म्हणजे ॲव्हरेज कॉस्ट कमी करणं. A M F I report दोन हजार तेवीसमध्ये दाखवले आहे की एस आय पी चालू ठेवणाऱ्या इन्व्हेस्टर्सला दहा वर्षात पंधरा ते अठरा percent C A G R मिळाला, तर एस आय पी बंद करणाऱ्या इन्व्हेस्टर्सला ॲव्हरेज सहा ते आठ percent C A G R मिळाला. तर जर मार्केट क्रॅश झाला तर एस आय पी बंद करायला हवी का? उत्तर आहे नाही. हीच टाइम आहे जास्त युनिट्स मिळवण्याची. नंबर पाच, short term trading hacks, swing आणि ऑप्शन्सच्या. Recessionमध्ये व्हॉलेटॅलिटी खूप असते, म्हणजेच स्टॉक्स प्राइसेस पटकन वर जातात व पटकन खाली सुद्धा येतात. स्मार्ट ट्रेडर्स याचा फायदा घेतात, जसे स्विंग ट्रेडिंगने सपोर्टवर खरेदी किंवा रेजिस्टन्सवर विक्री करतात.
आणि ऑप्शन्स ट्रेडिंगवर पुट बाईंग ऑप्शन्समध्ये मार्केट खाली असला तरी प्रॉफिट कमवतात. दोन हजार वीसमध्ये अनेक ट्रेडर्सने निफ्टी ऑप्शन्समध्ये पन्नास ते शंभर पर्सेंट रिटर्न काही दिवसामध्येच कमविले. तर स्विंग आणि ऑप्शन्स ट्रेडिंग बिगिनरसाठी सेफ आहे का? तर आहे नाही. फक्त लर्निंग आणि रिस्क मॅनेजमेंट असेल तरच यूज करा. नंबर सहा, कॅश आणि गोल्ड अलोकेशन. रिसेशनमध्ये लिक्विडिटी म्हणजे राजा. कॅश आणि gold always safe haven options असतात. दहा पर्सेंट ते पंधरा पर्सेंट गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करा आणि काही कॅश स्वतःजवळ फ्युचर ऑपॉर्च्युनिटीजसाठी ठेवा. दोन हजार वीसच्या कोविड क्रॅशमध्ये सेन्सेक्स मायनस अडतीस पर्सेंटवर गेला, पण गोल्ड प्लस ट्वेंटी फाय पर्सेंटवर वाढलं. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की रिसेशनमध्ये फुल कॅश ठेवावं का? उत्तर आहे नाही. Cash plus stocks plus gold balance ठेवणं स्मार्ट आहे. इन कन्क्लुजन, recession म्हणजे संकट नाही, ही once in a decade opportunity आहे. आज आपण पाहिलं मार्केट का घसरतो, स्ट्रॉंग स्टॉक्सची निवड, डिफेन्सिव्ह सेक्टर सेफ आहेत, एस आय पी कंटिन्यू करणं बेस्ट आहे, स्विंग्स अँड ऑप्शन्स ट्रेडिंगचे हॅक, कॅश आणि गोल्डचं ॲलोकेशन. लक्षात ठेवा, फिअरमध्ये लोक विकतात, पण स्मार्ट इन्व्हेस्टर्स ह्याच टाईमला खरेदी करतात. कमेंटमध्ये सांगा मी कोणती स्ट्रॅटेजी वापरणार आहे या रिसेशनमध्ये. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.